नमस्कार भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. आज मी तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहो. ती आनंदाची बातमी म्हणजे तुमच्याचमुळे ही बातमी आहे आनंदाची. 2018 मध्ये आम्ही WH news हे सुरू केलेलं आहे आणि तब्बल आज 5 वर्षे झालेले आहे. आमचा पहिला टप्पा हाच होता की आमच्या चॅनलचे सबस्क्रायबर कसे वाढतील आणि तो टप्पा आम्ही पूर्ण केला. 1 लाखाचा टप्पा आम्ही तो पूर्ण केला आणि 1 लाख सबस्क्रायबर झाल्याच्या नंतर यूट्यूब कडून जे एक अवॉर्ड येते, सिल्वर अवॉर्ड म्हणून यूट्यूब कडून येते, सिल्वर बटन येते आणि ते फक्त आणि यूट्यूबवर चांगलं काम करणाऱ्यांना यूट्यूब तो अवॉर्ड देते आणि तो अवॉर्ड आमच्याकडे आलेला आहे. हा अवॉर्ड मिळण्यासाठी यामध्ये तुमचा मोठा सिंहाचा वाटा आहे, कारण तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसते, आमचे व्हिडिओ तुम्ही बघितले नसते तर आम्ही हा टप्पा इथपर्यंत गाठू शकलो नसतो. म्हणून मी सर्व आज 1,22,000 सबस्क्राईब जे आहे WH न्यूजचे, त्या सर्व सबस्क्रायबांचे मी आभार मानतो आणि मी तुम्हाला ते अवॉर्ड काय आहे ते मी तुम्हाला आता दाखवत आहो. मी तुम्हाला अवॉर्ड आलेला आहे माझं, हे अवॉर्ड यूट्यूब कडून मला मिळालेलं आहे आणि हे खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे, कारण गेली 5 वर्षापासून WH न्यूजची टीम ही सतत जे आहे चांगले चांगले व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करत असतो. आम्ही व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागतो आणि तेच म्हणून जे आहे हे आम्हाला अवॉर्ड आलेलं आहे. कुरिअरनं ही अवॉर्ड आम्हाला आला आहे. मी ते तुम्हाला संपूर्ण आता उघडूनच दाखवतो म्हणजे कशा पद्धतीचं अवॉर्ड आहे आणि ही अवॉर्ड तुम्हाला सुद्धा मिळालं पाहिजे, याकडे सुद्धा तुम्ही तेवढी मेहनत करा. आणि अनबॉक्सिंग करतो याचं थोडं मी बघतोय, आतमध्ये आहे. खूप व्यवस्थित त्यांनी पॅकिंग एकदम जबरदस्त करून पाठवलेली आहे आणि हे USA वरूनच आलेलं आहे डायरेक्ट, म्हणजे विदेशातून हे अवॉर्ड येते आणि आपल्या पत्त्यावर येते आहे. आणि 1 लाखाचा आम्ही जो टप्पा आहे हा 25 नोव्हेंबरला पूर्ण केला आणि 25 नोव्हेंबरला पूर्ण केल्याच्या नंतर ते जे सिल्वर बटनची जे स्टेप आहे ते आमच्या IT engineer जे आमचे बुद्धभूषण आहे त्यांनी पूर्ण केली आणि लगेच 15 दिवसात ते आमच्याकडे आलेलं आहे. कारण बरेच दिवस लागतात युट्यूबच्या कंटेंटनुसार आणि युट्यूबच्या नियमानुसार जर तुम्ही काम केलं नाही तर ते अवॉर्ड सुद्धा तुम्हाला मिळत नाही. मग तुमचे सबस्क्राईब कितीही लाख असले तरी त्याला व्हॅल्यू नाही आहेत. म्हणून युट्यूबच्या नियमात तुम्ही काम करा आणि हे सिल्वर बटन तुम्हाला मिळेल. हे मी तुम्हाला दाखवतो, एक सिल्वर बटन आलेलं आहे. एक असं एक पत्र सुद्धा येते आपलं सर्टिफिकेट, ते सर्टिफिकेट सुद्धा मी तुम्हाला दाखवणारच आहे युट्यूब कडून आलेलं. हे एक असं एक युट्यूब कडून एक सर्टिफिकेट आलेलं आहे. यामध्ये म्हणजे उत्कृष्ट काम केलेलं ह्या सर्टिफिकेट मध्ये त्यांनी लिहिलं आहे आणि हे अवॉर्ड आहे खास तुम्हाला मी दाखवतो आता, कारण खूप अवॉर्ड हे महत्वपूर्ण आहे आणि हे अवॉर्ड आहे. हे बघा, हे अवॉर्ड आम्हाला मिळालेलं आहे.
हे अवॉर्ड जे आहे हे सगळं याच्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे. तुम्ही 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण केले आमच्या चॅनलला आणि तेव्हा आम्हाला हे अवॉर्ड मिळालेलं आहे आणि WH न्यूजच्या नावानं हे अवॉर्ड आलं आहे. यामध्ये WH न्यूजच्या टीमची सगळी मेहनत सुद्धा आहे आणि नक्कीच आम्ही हा पहिला आमचा 1 लाखाचा टप्पा आम्ही पूर्ण केलेला आहे आणि आता दुसरा टप्पा एक गोल्डन बटन याच पद्धतीचं ते गोल्डन राहते, ते 10 लाख सबस्क्रायबरवर राहते. आणि आमची पुन्हा ज्यांनी ज्यांनी सबस्क्रायबर केले नसेल आणि आमचं चॅनल ज्यांना ज्यांना आवडत असेल तर तुम्ही आम्हाला नक्कीच सबस्क्राईब करा आणि 10 लाखाचा टप्पा सुद्धा आमचा तुम्ही पूर्ण करून द्या. कारण तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर आणखी आम्हाला चांगले चांगले व्हिडिओ करण्यास आम्हाला आणखी इंटरेस्ट येतो. आणि आम्ही इथेच नाही, नागपुरातच नाही तर इतर संपूर्ण महाराष्ट्रात जागोजागी जातो आणि तिथल्या सुद्धा आम्ही बातम्या कव्हर करतो. तर नक्कीच मित्रांनो, हा अवॉर्ड मला मिळाला, यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे. तुमचा फार फार मी धन्यवाद मानतो. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसते तर ही आज जी मला एवढं युट्यूबने जे मला अवॉर्ड दिलेला आहे तो मिळाला नसता. आणि मी तुम्हाला पुन्हा एक सांगतो की 6 जानेवारी 2024ला मराठी पत्रकार दिवस आहे आणि या मराठी पत्रकार दिनानिमित्त WH न्यूजने नागपूर प्रेस क्लबमध्ये आम्ही एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. डिजिटल मीडियासाठी खास करून तो कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि हे जे सिल्वर जे बटन अवॉर्ड आम्हाला मिळालं आहे यांचं जे उद्घाटन जे आहे आम्ही त्या प्रेस क्लबमध्ये करणार आहोत. मान्यवर जे आमच्या कार्यक्रमाला येणार आहे, मी तुम्हाला सांगू इच्छितो, जिल्हाधिकारी विपिन इटनकर साहेब या कार्यक्रमाला येणार आहेत. त्याचप्रमाणे नागपूर शहराचे कर्तव्यदक्ष पोलीस आयुक्त अमितेश कुमार या कार्यक्रमासाठी येणार आहे. त्याचप्रमाणे जिल्हा माहिती अधिकारी माननीय प्रवीण टाके सर सुद्धा या कार्यक्रमाला येणार आहे. आणि हे शासकीय अधिकारी सगळे जे आहेत ते सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन करतील. CP साहेब सुद्धा आपल्याला मार्गदर्शन करतील आणि हे अवॉर्डचं त्यांच्या हस्ते आम्ही तिथे उद्घाटन करू. त्याचप्रमाणे आम्ही आमच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जे आहे जे प्रेस क्लबचे जे अध्यक्ष आहेत प्रदीप मैत्र सर हे आमच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवतील. त्याचप्रमाणे ब्रह्माशंकर त्रिपाठी सर सुद्धा या कार्यक्रमाला राहतील. आणि विशेष करून खास विशेष मार्गदर्शन म्हणून जे आम्ही आमच्या कार्यक्रमामध्ये ठेवलेले आहे माननीय प्रकाश भाऊ पोहरे जे आहे दैनिक देशोन्नतीचे मालक आणि संपादक आहे, हे मार्गदर्शन करणार आहे. त्याचप्रमाणे जे आहे महाराष्ट्र टाइम्सचे जे संपादक आहे अपराजित सर जे आहे ते सुद्धा आपल्याला एक मोलाचं मार्गदर्शन करतील. त्यांचा पत्रकारितेमध्ये एक गाढा गाढा अनुभव आहे, ते सुद्धा आपल्याला मार्गदर्शन करतील. आणखी जे पत्रकार संघपाल गडलिंग सुद्धा या कार्यक्रमाला राहतील. श्याम मनपे जे आहे, समाजसेवक जे आहे, वाडी नगर परिषदचे माजी नगरसेवक आहेत, ते सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. एकंदरीतच हा कार्यक्रम डिजिटल मीडियासाठी आम्ही ठेवलेला आहे. डिजिटल मीडियाला विशेष करून जे डिजिटल मीडियामधले जे खास जाणकार आहे, ते म्हणजे देवनाथ गंटाटे सर जे आहे ते मार्गदर्शन करतील. म्हणजे तुम्ही डिजिटल मीडियामध्ये तुम्हाला कसा फायदा होईल आणि कशा पद्धतीने तुम्ही डिजिटल मीडियाला सांभाळलं पाहिजे, चालवलं पाहिजे, त्या संदर्भात ते मार्गदर्शन करतील. आमचे जे IBM TV 9चे भीमराव लोणारे जी आहेत ते सुद्धा या कार्यक्रमामध्ये आवर्जून राहतील. आणि विशेष करून मी हे तुम्हाला सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे मला यूट्यूबनं हा अवॉर्ड दिला आणि यूट्यूबने मला प्रोत्साहित केलं, आणखी मला एक आणखी हिंमत मिळाली की मी चांगले चांगले व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्याचप्रमाणे आम्ही WH न्यूजने सुद्धा हा उद्देश केला आहे की नागपूर शहरामध्ये जेवढे काही डिजिटल प्लॅटफॉर्म चालवणारे लोक आहे, सोशल मीडिया चालवणारे लोक आहे, हे जे चांगले काम सध्या करत आहे, अशा लोकांचा आम्ही 7 ते 8 लोकांचा आम्ही आमच्या WH news मार्फत आम्ही त्यांचा तिथे सन्मान करणार आहोत. त्यांना सुद्धा आम्ही आमच्यातर्फे एक अवॉर्ड देऊन, बेस्ट डिजिटल मीडिया अवॉर्ड देऊन त्यांचा सुद्धा सन्मान करणार आहोत. कारण चांगलं काम करतात, त्यांनी पुढे सुद्धा चांगलं काम करत राहावं आणि इतर जे नवीन जे या डिजिटल मीडियामध्ये आलेले जे पत्रकार आहे त्यांना सुद्धा मार्गदर्शन व्हावं याच उद्देशाने आम्ही 6 जानेवारी 2024ला प्रेस क्लब येथे 11 ते 2 या वेळेत आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे. नागपूर शहरातले तसेच नागपूर जिल्ह्यातील आणि विदर्भातील जरी कोणी व्हिडिओ बघत असतील, त्या नवीन जे डिजिटल मीडिया चालवत असेल त्यांनी सुद्धा या कार्यक्रमाला यावे आणि कोण्या पद्धतीने आपण डिजिटल मीडिया चालवला पाहिजे आणि कशा पद्धतीच्या आपण लोकांपर्यंत बातम्या दिल्या पाहिजे, ही सगळी इत्यंभूत माहिती ऐकण्यासाठी तुम्ही अवश्य 6 जानेवारीला पत्रकार दिनानिमित्त आम्ही काय आयोजित कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहा आणि या कार्यक्रमाचा लाभ घ्या. तर मित्रांनो, हे होती आमची आजची विशेष बातमी आणि तुम्ही जो आम्हाला सहकार्य केलं सबस्क्राईब करून आणि तुमच्यामुळे जो हा आम्हाला जो अवॉर्ड मिळाला त्याबद्दल सर्व WH न्यूजच्या दर्शकांचे आणि सबस्क्राईब करणाऱ्यांचे मी शतशः आभार मानतो. धन्यवाद.